Sanjay Raut म्हणतायत की आता एकत्र आलेले आहेत. काँग्रेसबद्दल मात्र ते म्हणतात की काँग्रेसला स्वबळ लढायचं आहे तर ते लढू द्या, त्यांचा प्रश्न आहे. पण प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणताय की काँग्रेस जर वरून निरोप आला हायकमांडकडनं तर मुंबईत कमी जागांवर ठाकरेंसोबत लढू शकते. ठाकरेंना मुंबई काँग्रेसने देऊन टाकणं, त्या बदल्यात काँग्रेसला काय मिळू शकतं? आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, शिंदेंना साठ जागांवरती तयार करणं हे भाजप पुढचं मोठं आव्हान असेल. त्या बदल्यात शिंदे ठाण्याव्यतिरिक्त आणखी काय काय घेऊ शकतात ज्यामुळे त्यांचं समाधान होईल?
पहिला प्रश्न हा काँग्रेसचा आहे. तुम्हाला आठवत असेल काही दिवसांपूर्वी, म्हणजे काही महिने झाले त्याला, जे प्रदेश काँग्रेसचे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथला यांचं एक विधान आलं होतं की आम्ही मुंबईमध्ये स्वतंत्र लढू पाहतोय, ठाकरेंना काय करायचं ते करू देत.
हम्म, हम्म.
आणि तशीही मुंबईमध्ये काँग्रेस मनसेबरोबर जाऊ शकत नाही. त्यांना उद्धव ठाकरेंविषयी ममत्व आहे, ते दिसलं आहे, महाविकास आघाडीचा भाग आहे, सरकारमध्ये होते, तो सगळा विषय आहे. पण मनसेसोबत जाणे म्हणजे उत्तर प्रदेशच्या निवडणुका लागतायत, पश्चिम बंगालच्या निवडणुका लागतायत, तिथं काँग्रेसची गोची होते आणि म्हणून मग मनसेसोबत जायचं नाही हे तत्वतः काँग्रेसने ठरवलेलं आहे.
हम्म.
पण काँग्रेस सॉरी ही जी मुंबईची निवडणूक आहे ती तितकी त्वेषानं लढेल का? मला अनुभवानं असं वाटतं की काँग्रेस ही निवडणूक स्वतंत्र जरी लढली तरी तितकीसा जोर तिथं लावणार नाही की जेणेकरून ठाकरेंचं नुकसान होईल. आणि म्हणजे कुठेतरी ठाकरेंची बी टीम म्हणून काँग्रेस ही लढेल, कारण सध्या काँग्रेस मुंबईमध्ये गटातटात विखुरलेली आहे, त्यांच्याकडं अजून कशाचा पायपोस कशात नाही आहे, सर्व नेत्यांची तोंड वेगवेगळ्या दिशांना आहे. तेव्हा ठा ठाकरेंच्या विरोधात काँग्रेस फार असा जोर देऊन लढेल. भलेही भाजपचं जिथं नुकसान होईल तिथं टॅक्टिकल अलायन्स ठाकरेंबरोबर करून काँग्रेस स्वतंत्र लढू शकते. एक आता राहिला प्रश्न भाजप आणि शिंदे सेनेमध्ये काय झालं. मला जी माहिती मिळते आहे ती ही आहे की ठाण्यामध्ये महापौर शिंदेंचा बसेल तर स्थायी समिती भाजपसाठी, मुंबईमध्ये महापौर जर का भाजपचा असेल तर स्थायी समिती अध्यक्ष शिंदेंचा असेल, नवी मुंबईमध्ये महापौर भाजपचा झाला तर स्थायी समिती शिंदेकडं, आणि कल्याण डोंबिवलीमध्ये मात्र शिंदे आणि भाजप दोघेही महापौर पदासाठीच लढतील. ज्याचा महापौर बनेल दुसऱ्यानं स्थायी समिती घ्यायची. तसंच उल्हासनगरमध्ये सुद्धा असा एक कॉमन फॉर्म्युला हा भाजप शिंदे सेनेमध्ये निघालेला आहे. शिंदेंना ठाणं जे त्यांचा बालेकिल्ला आहे ते महत्वाचं आहे आणि भाजपला मुंबई महत्वाची, तेव्हा त्या दृष्टीनं तो कॉमन मिनिमम प्रोग्राम त्यांचा तसा फॉर्म्युल्यावरती झाला आहे.
बरोबर.
मला एका गोष्टीची उत्सुकता आहे आणि that is the bottom line. Thackeray बंधू जरी एकत्र आले, मला या प्रश्नाचं उत्तर या पुढच्या वीस पंचवीस दिवसाच्या प्रचारात मिळेल का? भाजपच्या विरोधात मनसेचे राज ठाकरे किती आक्रमकपणे बोलतात यावर ठाकरे बंधूंचं यश अवलंबून आहे. माझं सर्व लक्ष राज ठाकरेंकडे असेल. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पक्ष म्हणून भाजप यांच्या विरोधात किती आक्रमकपणे बोलतील. त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेचा जो अजेंडा आहे, अदानी किंवा उद्योगपतींनी जे मुंबईच्या जागा बळकवल्या त्याच्या विरोधात तो त्यांचा जो अजेंडा आहे त्याला राज ठाकरे साथ देऊन आक्रमकपणे बोलतात का, भाजपच्या विरोधात आक्रमकपणे बोलतात का, यावरती ठाकरे बंधूंचं यशापयश हे ठरणार आहे. राज ठाकरेंनी जर का कॅल्क्युलेटिव्ह मेजर्स घेतले, आवर्ती भूमिका घेतली तर यामध्ये फायदाऐवजी उद्धव ठाकरेंचं उद्या नुकसान होईल का, हा सुद्धा एक मुद्दा फार महत्वाचा आहे. तेव्हा राज ठाकरे त्यांच्या भाषणांमधून भाजपच्या नेत्यांना, भाजपला किती अंगावरती घेतात, किती आक्रमकपणे प्रचार करतात यावर बरंच काय अवलंबून आहे. आणि ही एक साशंकता राज ठाकरेंविषयी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सुद्धा आहे की ऐनवेळी असं होऊ नये की राज ठाकरेंना आपण सोबत घेतलं, राज ठाकरे आपल्या सोबत आहेत पण ते भाजपच्या विरोधात बोलत नाहीत, असं काही घडू नये अशी एक दबक्या आवाजात चर्चा ही मातोश्रीमध्ये नेहमी सुरू असते. आणि म्हणून मला कधी कधी असं वाटतं की दोन्ही बंधू एकत्र येणं ठीक आहे, भावनिक वातावरण तयार करणं ठीक आहे, ठाकरे ब्रँड वगैरे या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण राज ठाकरे भाजप आणि भाजप नेत्यांच्या विरोधात आक्रमकपणे बोलतील तर त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना आहे. लक्षात घ्या, मुस्लिम मतं मुंबईतली उद्धव ठाकरेंच्या मागे का आहेत? कारण उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या शिवसेनेकडून त्यांना जीवाच्या सुरक्षिततेची हमी मिळते एक. आणि दुसरं म्हणजे संघ असेल किंवा भाजप असेल किंवा मोदी शाह असेल यांच्या विरोधात उद्धव ठाकरे बोलतात, ते विरोधी भूमिका घेतात, म्हणून मुस्लिम मतं ही त्यांना जातात. या दोन कसोट्यांवरती राज ठाकरे उद्या तसं काही करतात का की ते आवर्ती भूमिका ठेवतील यावर बरंच काय अवलंबून आहे.
अगदी बरोबर आहे. युती तयार करी आहे, तयार करणं सोपं आहे, ती निभवावी लागणार आहे. त्यामुळे या पुढच्या महिनाभरात युती आणि आघाडी कोण कसं निभवतंय त्यावर सारं काय अवलंबून असेल. याच्या सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Lokmat डॉट कॉम.